नवीन कामठी पोलिसांनी गोवंश जनावरांची अवैध वाहतूक करणारा आयसर ट्रक जप्त करून एकूण दहा पांढऱ्या तांबड्या रंगाचे जिवंत गोवंश जनावरे ताब्यात घेतली आहे. पोलिसांनी या कारवाईमध्ये तीन आरोपींविरोधात कलम पाच अ, पाच ब, नऊ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर, कलम अकरा ऑब्लिक एक घ ड भारतीय प्राण्यांना निर्दयीने वागवण्यात प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ नुसार गुन्हा दाखल केला आहे. ट्रक चालक मोहम्मद राफे कुरेशी वय तीस वर्षे राहणार भाजी मंडी आणि असीम कुरेशी यांना अटक केली आहे. सदर कारवाई दिनांक अकरा फेब्रुवारीच्या रात्री साडे अकरा वाजता दरम्यान करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार नवीन कामठी पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या गादा नेरी शिवारातील कच्च्या रोडने कामठीच्या दिशेने एक सहा चाकी आयसर ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी वीस एकोणसत्तर येताना दिसून आला. पोलिसांनी ट्रकला थांबवून ट्रकची झडती घेतली असता ट्रकच्या मागच्या बाजूला दहा पांढऱ्या तांबड्या रंगाचे जिवंत जनावरे दिसून आली. सदर जनावरे अमानुषपणे नायलॉनच्या दोरीने बांधून वाहनामध्ये कोंबून डांबून कत्तल करण्याकरिता घेऊन जात असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी ट्रक चालक आणि त्याच्या सहकार्याला ताब्यात घेऊन जनावराची सुटका केली. या कारवाईमध्ये पोलिसांनी एकूण अकरा लक्ष पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यातील मुख्य आरोपी फरार असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद पोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप भिताळे आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडली.